ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय सातवा. मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्यांनी गदातीर्थी स्नान केले. तितक्यात स्नानासाठी त्या समयी त्या तीर्थास त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आले होते. तेथे त्यांची व मच्छिंद्रनाथांची भेट झाली. उभयतांनी एकमेकांस नमस्कार केला. मग तुम्ही कोण, कोठचे, पंथ कोणता अशाबद्दल वीरभद्र विचारपूस करू लागले. तेव्हा या देहाला मच्छिंद्र म्हणतात, नागपंथ तो आमचाच आहे. शैली, कंथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथांनी सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाले, हे एक नवीन पाखंड बंड मातून असे काळे तोंड जगात मिरवतात ते तुम्हास योग्य नाही. या मुद्रा तुम्ही टाकून द्या. न टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःखे सोसावी लागतील. वेदविधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळाच पंथ काढणारा असा मूर्ख तुझा गुरु तरी कोण? त्याची निंदा प्रचूर भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथांचे पित्त खवळून गेले. तो क्रोधा ते क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाले, अरे अधमा, तुझ्या दर्शनाने मला स्नान करायला पाहिजे. आता निमूटपणे आपल्या कामास जा, नाहीतर माझ्या हाताने तू आता मरण पावशील. या भाषणाचा वीरभद्रात अशी अतिशय राग आला व तो म्हणाला, अरे मूर्खा, आता तुझा प्राण घेतो पहा. असे म्हणून त्याने धनुष्यासह अंध्र अर्धचंद्र निर्वाण बाण काढला. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी म्हटले की, अरे पतिता, उन्मत्तपणाने तू जा जनात आपले अहित करून घेत आहेस. धनुष्यबाण काढून मला सोंग दाखवित आहेत, परंतु या योगाने तू यावेळेस मरण मात्र पावशील. अरे असली बहुरूप्याची सोंगे दाखविणारे मजसमोर पुष्कळ येऊन गेले आहेत. तुझे हे हावभाव माझ्यासमोर क्षणभर सुद्धा टिकाव धरणार नाहीत. आता तुझे आयुष्य सरले म्हणूनच तू येथे आलास असे मला वाटते आहे. अशी त्या समयी उभयतांची आवेशाची पुष्कळ भाषणे झाली. नंतर वीरभद्राने धनुष्यास बाण लावून मच्छिंद्रनाथाला रामाचे स्मरण करावयास सांगितले. ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, राममंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून त्या मंत्राचे मला स्मरण करावयास सांगतोस, पण इतके पक्के समज की त्याच मंत्राने शंकर युद्धातून मोकळे होऊन सुखी झाले.
वाल्मिकी तरला तोच मंत्र मला तारील. आता तू सावध राहा. असे म्हणून त्यांनी हातात भस्म घेतले व वज्रास्त्र सिद्ध करून फेकले. ते दाही दिशा फिरू लागले. त्यावेळी वीरभद्राने सोडलेला बाण मच्छिंद्रनाथास तृणासमान भासला. तो बाण मच्छिंद्रनाथांचा प्राण घ्यावयास येत होता, पण भस्माच्या जोराने तो आकाशात भ्रमण करू लागला. तितक्यात मच्छिंद्रनाथाच्या वज्रशक्तीने त्या बाणाचा चूर होऊन गेला. नंतर वीरभद्राने दुसरा बाण काढून नागास्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला. हे पाहून हे बघून मच्छिंद्रनाथांनीही आपल्या संरक्षणासाठी रुद्राक्ष व खेदास्त्र पेरले. त्यांनी वीरभद्राची शक्ती क्षीण करून टाकली. पुढे वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र सोडले. अशा रीतीने ते दोघे वीर अस्त्र पेरून एकमेकांचा पाडाव करण्यास पाहत होते. शेवटी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथांचे समाधान केले. नंतर वीरभद्रास जवळ बोलावून त्याचे मच्छिंद्रनाथाशी सख्य करून दिले व हा नाथ कविनारायणाचा अवतार आहे असे देखील सांगितले. मग तो तेथील त्यास वर देण्यास तयार झाला. त्याने बोलून दाखवले की मी आजपर्यंत मोठमोठाले बलवान असे असंख्य वीर जेरीस आणून हतवीर्य केले, पण मच्छिंद्रसारखा वीर मला आढळला नाही. असे बोलून त्याने प्रेमाने त्यास आलिंगन दिले व कोणती मनोकामना आहे म्हणून देखील विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मी शाबरी विद्या साध्य केली आहे, तर ती तुझे सहाय्य असावे. मग मंत्राबरहुकूम सर्व कामे करण्याचे वीरभद्राने मच्छिंद्रनाथास वचन दिले व आम्हीही सहाय्य आहोत असे संपूर्ण देवांनी आश्वासन दिले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने सर्व देवांना नमस्कार केला. नंतर विष्णूने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि सांगितले की तुझ्या विद्येस माझे पूर्ण सहाय्य आहे. माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य होऊन तुझ्या संकटांचे निवारण करल. असे बोलून त्यांनी त्यास चक्रास्त्र दिले. नंतर शंकराने प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र, ब्रह्मदेवाने शापदास्त्र तसेच इंद्राने वज्रास्त्र दिले. त्याचप्रमाणे देवांनी प्रसन्न होऊन एक एक वर दिला. मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थानात जायस निघाले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी देवाची प्रार्थना केली की मणि मणिकर्णिकेचे स्नान करावे असा माझा हेतू आहे, तेवढी माझी मनोकामना पुरवावी. हे त्यांचे म्हणणे सर्व देवांनी आनंदाने कबूल केले आणि लक्ष्मीकांताने त्यास आपल्या विमानात बसून वैकुंठास घेऊन नेले.
गेले व आपल्या आसनावर त्यांना बसविले. त्यांचे भोजन, निजणे, बसणे, उठणे सर्व विष्णूबरोबर वैकुंठात होत होते. वैकुंठात असताच मच्छिंद्रनाथ नित्य मणिकर्णिकेचे स्नान करीत असे. एकदा आपण पूर्वजन्म पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी पाहण्याची इच्छा होऊन त्यांनी हा आपला हेतू विष्णूस कळविला. म्हणून त्यांनी त्यास तेथे नेऊन एका वासुदेवाची व दुसरी नवनारायणची नवनारायणाची अशा समाधी दाखवल्या. त्या पाहून मच्छिंद्रनाथ खूप आनंदी झाले. मच्छिंद्रनाथ वैकुंठास एक वर्षभर राहिले. तेथून त्यांना शंकर कैलासी घेऊन गेले. तेथेही ते वर्षभर राहिले. मग मोठ्या सन्मानाने इंद्रांनी त्यास अमरावतीस घेऊन गेले. तो तेथे तीन महिने होते. नंतर ब्रह्मदेवाने सांगितल्यावरून नारद येऊन त्यास सत्यलोकास घेऊन गेले. तेथे ते सहा महिने राहिले. पुढे सर्व देवांनी त्यास आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने राहून घेतले. तो एकंदर सात वर्ष ते एकंदर सात वर्ष स्वर्गात राहून पाहुणचार खात होते. नंतर सर्वांना विचारून ते मृत्युलोकी यावयास निघाले. तेव्हा सर्व देवांनी त्यांना विमानात बसवून अति आदराने मृत्युलोकी आणून पोहोचवले. नंतर ते स्वर्गास गेले व मच्छिंद्रनाथ नाथास तीर्थयात्रेस निघाले. मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेला गेले. त्या ठिकाणी वज्रभगवतीचे स्नान स्थान आहे. तेथे त्यांनी तीनशे साठ उष्णोदकांची कुंडे पाहिली. तेव्हा त्यांना त्यांना परम आश्चर्य वाटले. मग तेथील सर्व तीर्थात स्नान करून ते अंबिकेच्या देवालयात गेले व पुजाऱ्यास बोलवून कुंडाबद्दल विचारू लागले. तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितले की पूर्वी या ठिकाणी वसिष्ठ मुनींनी यज्ञ केला. त्या समयी सर्व देव खाली आले होते. त्यांनी स्नानास गेल्यावर ऊन पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून आपापली नावे कुंडास ठेवली. ते देव बारा वर्ष बारा दिवस दिवसपर्यंत येथे राहिले होते. यज्ञ समाप्त झाल्यावर देव परत गेले, पण कुंड अजूनपर्यंत याच ठिकाणी आहेत. असा मजकूर ऐकल्यावर आपणही कुंडे निर्माण करावी असे मच्छिंद्रनाथांच्या मनात आले. त्यांनी त्रिशूळाच्या योगाने कुंडे खणून तयार केली व वरुण मंत्र जपून भोगावतीचे उदक उत्पन्न केले. मग अग्निमंत्र जपता त्यात अग्नीने प्रवेश करून पाणी ऊन केले. नंतर त्या नव्या भोगावतीच्या कुंडात मच्छिंद्रनाथांनी स्नान करून ते वज्रदेवीच्या देवळात गेले व तिला त्या कुंडातील ऊन पाण्याने स्नान घातले. तेव्हा तिने त्यास शाबासकी देऊन एक महिना तिथे राहून घेतले. नंतर तुला वज्राबाई का म्हणतात असे मच्छिंद्रनाथांनी तिला विचारले असता देवी म्हणाली, वशिष्ठांच्या अज्ञात इंद्र हवनाच्या वेळी आला होता, पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यास मान न मिळाल्यामुळे त्याने वज्राची प्रेरणा केली. हे पाहून श्री रामचंद्राने शक्तिमंत्राने दर्भ मंत्रून सोडला. त्यात मी प्रगट होऊन वज्र गिळून टाकले आणि हवनास हरकत होऊ दिली नाही. मग इंद्राने आपले वज्र मिळवण्यासाठी रामाची प्रार्थना केली. त्याने इंद्रास वर्ज वज्र परत दिले. मग त्याच वेळेस देवांनी व ऋषींनी मला वज्राबाई असे नाव दिले. मग सर्व ठिकाणी गेल्यानंतर रामाने माझी येथे स्थापना केली. त्यांनी प्राणप्रतिष्ठा करते समयी मला भोगावतीचे स्नान घातले होते, त्यावर आज झाले. पण रामापेक्षा तू एक गोष्ट विशेष केली, ती ही की त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले व ऊन पाण्याने घालून भोगावती येथे अक्षयी ठेवलीस. असो, येथे मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिले व देवीचा निरोप घेऊन ते पुढे गेले. या अध्यायाचे पठण केले असता चौऱ्याऐंशी लक्ष योनी जन्मातून मुक्तता मिळते व जीवनातील सर्व काही चिंता या नष्ट होतात. मित्रांनो, श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.